कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघांतील विद्यमान जागा या शिंदे गटाकडे असल्याचे सांगितले जात असले भाजपकडून वरिष्ठ स्तरावर जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ भाजपकडे घेण्याच्या हालचालींना वेग आला असून भाजपने या मतदारसंघात लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारांची चाचणी सुरू केली आहे भाजपच्या हालचालीमुळे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदारांना बदलण्याच्या भाजपकडून आतापर्यंत पाच जणांशी संपर्क साधण्यात आल्याचे कळते त्यातील एक महाविकास आघाडीतील चर्चेतील उमेदवार आहे भाजपच्या अंतर्गत सर्वेतून कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्याबद्दल नाराजी असल्याचे सांगितले जात होते तर भाजपकडून कोल्हापूर किंवा हातकणंगले लोकसभा मतदारसंघावर कोल्हापूर लोकसभा कोणाकडे जाणार याबाबत प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे पालकमंत्री हसन मुशेफ आणि राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी विद्यमान खासदारांनाच उमेदवारी मिळण्याचे संकेत असल्याचे जाहीर केले असले तर भाजपकडून अंतर्गत हालचाली वाढल्या आहेत पक्षातीलच प्रभावी अनुभवी आणि सक्षम उमेदवार निवडण्यासाठी प्राथमिक स्तरावर चाचणी केली असल्याचे सांगितले जाते त्यामध्ये राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक आणि भाजपचे नेते सिंग घाटगे यांच्या नावाची देखील चाचणी करण्यात आली होती दरम्यान अलीकडच्या काळात महाविकास आघाडीच्या उमेदवार ठरल्यानंतर भाजपकडून धक्कातंत्र वापरले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही ऐनवेळी उमेदवारांची घोषणा करत महाविकास आघाडीची अडचण करण्याची रणनीतीही भाजपने आखली असल्याचे सांगितले जाते केंद्रीय पातळीवरून महाविकास आघाडीतील चर्चेत असलेल्या इच्छुक उमेदवारासोबत भाजपने चर्चा केल्याची माहिती आहे